आयुष्यमान भारत, सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त प्रयत्नाने ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर येथे 19 एप्रिल 2022 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत तालुकास्तरीय भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या महाआरोग्य शिबिराचा शुभारंभ नागपूर जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा सुमित्रा कुंभारे, उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, भूतपूर्व नागपूर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, वरिष्ठ बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय धोटे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण वाकोडे, राजराजेश्वरी आश्रमचे आध्यात्मिक धर्मगुरू राजकुमार बसवार, गुरुमाता दीप्ती यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात डोळ्यांच्या समस्या असलेल्या रुग्णांसाठी डोळ्यांची तपासणी करून चष्म्यांची संख्या, रक्तदाब, रक्तातील शर्करा, कर्करोग, हृदयविकार, कुटुंब नियोजन, शस्त्रक्रिया, स्त्री कर्करोग तसेच रक्तदान शिबिर, टेलिमेडिसिन आणि ई संजीवनी प्रयोगशाळा, ECG, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी चाचणी, HIV, sickle sale योग्य तपासणी, हायड्रोसिलवर उपचार आणि समुपदेशन करण्यात आले. हर्निया, मानसिक आजार आदी व्याध्यांवर उपचार, परामर्श व औषधी उपलब्ध करून देण्यात आल्या. ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर येथे आयोजित या महाआरोग्य शिबिरास तालुक्यातील शेकडो रुग्णांनी सहभाग घेऊन उपचार करून घेतले. तर या महाआरोग्य शिबिराच्या यशस्वीतेसाठी सावनेर प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्राच्या सहवाचक डॉक्टर मंजुषा ढोबळे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दीपक गरुड, सावनेर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी हर्षला राणे, तालुका आरोग्य अधिकारी आदींनी सहकार्य केले. तसेच सावनेर बुधे नगर परिषदेचे दिनेश पुरुषोत्तम पांडे, सचिन पडलवार, पंचायत समिती सावनेरचे गटशिक्षण व बालविकास अधिकारी, प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्राचे सर्व अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका आदींनी या शिबिरात परिश्रम घेतले. या महाआरोग्य शिबिरात रक्तदाब, मधुमेह व हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित बाहेती, डॉक्टर शिवम पुण्यानी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय धोटे, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Praveen Wakode, doctor Sangeeta Jain, doctor Prachi Bhagat, नेत्रतज्ज्ञ doctor Jayant Kadaskar आदींनी ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर व सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या महाआरोग्य शिबिरात महाराष्ट्र शासनाने आपली सेवा देऊन समाजाप्रती असलेले कर्तव्य पार पाडले. तर त्याचप्रमाणे राजराजेश्वरी आश्रमाच्या शरबगाव परसोडीचे गुरुवर्य राजकुमार बसवार यांनी महाशिबिरामध्ये उपस्थितांसाठी अन्नदान आणि इतर सुविधा उपलब्ध करून देत सामाजिक बांधिलकीचा परिचय दिला. तर इंटरनॅशनल लायन्स क्लब ऑफ सावनेरच्या तर्फे मोफत शुगर तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन तालुका आरोग्य विभागाचे मधुकर सोनवणे यांनी केले. तर आभार प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्राचे डॉक्टर संदीप गुजर यांनी मानले. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.